आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
म्हासुर्णे विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी चंद्रकांत माने बिनविरोध. खटाव तालुक्यातील म्हासुर्णे विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी चंद्रकांत माने यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीवेळी संचालक रामचंद्र माने, दादासू कदम, अधिक माने, जगन वायदंडे, दीपक यमगर, कांताबाई माने, राजाराम माने, गोरख माने, प्रदीप माने, रवींद्र सरकाळे, अर्चना निकम, निवडणूक निर्णय अधिकारी माळेसाहेब यांची उपस्थिती होती. चेअरमन पदासाठी चंद्रकांत माने यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यामुळे ही निवडणूक बिनविरोध पार पडली. निवडणूक अधिकारी माळीसाहेब व संस्थेचे सचिव उत्तम सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली निवड प्रक्रिया पार पडली. या निवडीबद्दल नवनिर्वाचित चेअरमन चंद्रकांत माने यांचे महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री माननीय आमदार बाळासाहेब पाटील, माननीय खासदार श्रीनिवास पाटील, माननीय जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र पवार, सह्याद्री कारखाना संचालक संतोष खारगे, माजी सभापती सी एम पाटील, माजी सभापती संजय वायदंडे, भाऊसो लादे, चेअरमन महादेव माने, ग्रामपंचायत सदस्य तुषार माने, दत्तात्रय वाठारकर, सचिन शिंदे, विठ्ठल यमगर, माननीय सरपंच किसन माने, नामदेव माने, एम पी माने साहेब, सेक्रेटरी पांडुरंग माने गुरुजी, माजी उपसरपंच अजित माने, आर जी कुलकर्णी, सचिन माने, शिवाजी माने, सदाशिव माने, सुरेश माने, श्रीपाद कुलकर्णी, उपसरपंच विठ्ठल माने, परभती सूर्यवंशी, विलास माने, मारुती माने, शिवाजी माने, वसंत माने, नंदकुमार माने, तुळशीराम माने, गोरख कदम, सिकंदर मुल्ला, गुलाब वायदंडे, मुस्तफा तांबोळी, नथुराम यमगर, हरिदास यमगर, तुषार कुलकर्णी, आबासू यमगर, पोलीस पाटील विकास माने, जालिंदर माने, दत्तात्रय माने, राजू माने, अशोक माने, अण्णासू माने, गणेश तोरणे, बाजीराव माने, मारुती माने, संदीप वायदंडे, उत्तम माने यांनी अभिनंदन केलं. प्रतिनिधी तुषार माने.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.